चा प्रश्न मार्गी लागावा जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचे मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत कोण विभाग दुर्लक्ष आहे म्हणून तुम्ही उपोषणाला बसलात आजचा चौथा दिवस आहे तुम्ही जुन्नरला पण आंदोलन केलं राज्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी तुमच्या उपोषणाची दखल घेतली उद्या सकाळी दहा वाजता अधिकारी तुमची आणि सगळ्यांची एकत्रित बैठक बोलावलेली आहे आपण त्या बैठकीला जाणार आहात काय मला संबंधित यंत्रणा आणि दादा आढराव पाटील यांचा फोन मला मुंबईवर आज आला दुपारी आणि दुपारच्या वेळेला अजितदादासुद्धा मंत्रालयातून फोन करत होते त्यांचे पी एसुद्धा परंतु आपला दुपारचा आजचा जो मोर्चा होता त्यामुळे मला तो फोन लक्षात नाही आला नंतर शिवाजी आढराव पाटील माझ्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं की स्वतः उपमुख्यमंत्री साहेबांचा सा, पालकमंत्री साहेबांचा सा, निरोप आहे आपल्याला की आंदोलन सोडा आणि मुंबईच्या दिशेने तुम्ही या उद्या सकाळी दहा वाजता मी संबंधित कलेक्टर फॉरेस्ट आणि सर्व महत्त्वाच्या लोकांची एम एस एसुद्धा थ्री फिटसाठी जो विषय आहे या सगळ्या संबंधित जे आपण आठ मुद्दे घेतले त्या सगळ्यांचा विषय आपण तिथं घेऊ तुम्ही उपोषण सोडून या तर मी त्यांना धरून दिला शिवाईदा की मी उपोषण सोडणार नाही मी मिटिंगला आवतही येतो आणि चार दिवस झालं काही खन्न खाल्यामुळे जरा आज दुपारनंतर तिथे उन्हाचा त्रास झाला आणि थोडंसं आशक्त मला जास्त जाणवला आता सरळ लावलेली आहे डॉक्टरांचा मी सल्ला घेईल आणि जर तसं वाटलं कारण माझा उद्याचा पाचवा दिवस असेल मुंबईमध्ये जायचा आणि प्रवास आहे तर कदाचित इथून डॉक्टरांच्या सल्ल्याने एक चांगली एक डॉक्टर आणि सर्व परिपूर्ण असलेली एक ॲम्ब्युलन्स मी डॉक्टरांच्या सल्ल्याने मग इथून घेऊन जाईल पण ती मीटिंग अटेंड करेन पण तिथे जर उद्या योगायोगाने परमेश्वर कृपेने आणि मायबाप सरकारने जर उद्या निर्णय घेतला अजितदादाने सर्व पॉझिटिव्ह म्हणजे उद्या त्यांनी पहिली मागणी की सातपुतेंचं निलंबन व्हायला पाहिजे सातपुतेंना जर इथून बाहेर काढलं आणि त्याच्यात सगळे विषय चर्चा जर सकारात्मक झाली तर मग जर हे जे आता आंदोलन आहे आमरण हे जर सोडायचं जर ठरलं तर मी पुन्हा ह्या स्टेजवर येईल माझ्या शिवभूमीमध्ये आणि इथेच या व्यासपीठावर मग जो सकार निर्णय झाला तर मग पुढचा निर्णय मी जनतेसमोर ठेवेल असं मला या ठिकाणी आपल्या सा सर्वांना सांगायचं सा। सरकारचे प्रतिनिधी म्हणून आमदार अतुल बेनके यांना आपण काल काही निवेदन दिली होती त्यांच्याकडनं काही निरोप वगैरे मी शिवाजी आरोबांचा फोन झाला पण अतुल बेनकेंचा मला फोन नव्हता झाला पण मी चांतुल बिलकेंना आमदारांना फोन केला होता की काय ठरलं आहे म्हणून तर ते म्हटले की ते जे पत्र आहे तुमचं ते मी अजितदादांना दिलं त्याच्यावर चर्चा झाली आज पक्षाची बैठक होती ती पक्षाची बैठक झाल्या जा झाली त्यानंतर आम्ही हा विषय घेतला मी आणि शिवाजी आढपांनी अजितदादानी याच्यावर तातडीने बैठक घ्यायचा निर्णय केला आहे असं त्यांनी मला सांगितलं या बैठकला तुम्ही या आणि जर तुम्ही ओपोजिशन सोडलं जीवाला म्हणजे जो काय तुम्हाला आता समजा बिगर चार दिवस खाता तुम्ही बसलेले आहात तर त्या अनुषंगाने असा निरोप आहे की तुम्ही ते सोडून या तर मी म्हटलं तसं नाही मला कुठल्याही परिस्थितीमध्ये हा निर्णय जोपर्यंत सकारात्मक होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असा मी निरोप त्यांना सुद्धा दिलेला आहे सुरू चर्चेमध्ये सहभागी होणार शंभर टक्के कारण हा जनतेच्या हितासाठीच आपण हे आंदोलन छोटलेले आहे आणि जर पालकमंत्र्यांचा निरोप दिले का तुम्ही या तर मी जाणार पण आंदोलन चालू ठेवून आणि तिथे जाऊन मिटिंग केल्यानंतर कारण डॉक्टरांचा दो सल्ला घेईल कारण आज जे मला आशक्तपणा आलं आहे त्या अनुषंगाने उद्या पाचवा दिवस येणारा प्रत्येक दिवस हा उपष्टामध्ये माणसांना शेवटी अडचण तयार करतो एक दिवस माझी बी पी ए शूट झाली एक दिवस माझं शुगर शुगर शो लो झाली त्यामुळे ठीक आहे आता वय असल्यामुळे मला आता डॉक्टरनी सल्ला दिला की फिफ्टी वन म्हटल्यानंतर थोडंसं प्लस माणस राहणार त्यामुळे तुम्ही आता, सरायन आता सरायन, सरायन ला साथ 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 एक सरायला लावलं पाहिजे असं त्यांनी मला आग्रहाची विनंती केली आणि म्हणून मी आता या ठिकाणी सरायला लावलेला आहे उपोषणाचा चौथा दिवस आहे प्रकृती चांगली नसताना जुन्नरला गेलात एक किलोमीटर पायी चाललात तिथं भाषण पण केलं प्रकृतीवर काही परिणाम जाणवतो होता अशांत म्हणाला ना आज जो स्ट्रोक बसला मला तो अशांत चाललो आणि बोललो उन्हामध्ये खाली बसलो मांडी घालून तिथंच मला थोडंसं वाटत होतं की अशा मला जास्त झालं आहे पण ठीक आहे आता तिथे आल्यानंतर सगळ्यांना लावलं आहे